परभणी जिल्ह्यातील सरसकट पीक विम्याच्या मागणीबाबत एक महत्त्वाचा update समोर आलाय. याआधी आपण पाहिलं होतं की या गंभीर प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी मंत्रालयात एका बैठकीची मागणी करण्यात आली होती. त्यानुसार परभणीचे कर्तव्यदक्ष आमदार राजेश विटेकर यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे आणि पुढाकारानं राज्याचे कृषी मंत्र्यांच्या उपस्थितीत काल म्हणजे चार जून दोन हजार पंचवीस रोजी ही अत्यंत महत्त्वाची बैठक यशस्वीरित्या पार पडली. आपल्याला माहीत आहे की परभणी, हिंगोली, यवतमाळ, जालना आणि नांदेड यांसारख्या मराठवाड्यातील आणि विदर्भातील काही भागांमध्ये मागच्या वर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. हे नुकसान राज्य शासनानं अधिकृतपणे मान्य केलं होतं आणि त्या अनुषंगानं नुकसान भरपाईही मोठ्या प्रमाणात मंजूर करण्यात आली होती. तसेच जिल्हा प्रशासनानंही नुकसानीची गंभीरता लक्षात घेऊन रीतसर अधिसूचना काढली होती आणि संबंधित पीक विमा कंपनीला शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा वाटप करण्याचे स्पष्ट निर्देश दिले होते. अग्रिम पीक विम्याचे वाटप झाले आणि अनेक शेतकऱ्यांचे वैयक्तिक नुकसानीचे दावेही विमा कंपनीनं मंजूर केले. मात्र खरा घोळ तेव्हा सुरू झाला जेव्हा पीक कापणीच्या अंतिम अहवालानुसार दिला जाणारा यील्ड बेस्ड म्हणजेच उत्पन्नावर आधारित पंच्याहत्तर टक्के पीक विमा देण्याची वेळ आली. हा हक्काचा विमा देण्यास विमा कंपनीकडून टाळाटाळ केली जात होती अशी शेतकऱ्यांची आणि लोकप्रतिनिधींची तक्रार होती. याचं मुख्य कारण म्हणजे कृषी विभाग आणि शासनानं अधिकृतपणे केलेल्या पीक कापणी प्रयोगांमधून समोर आलेले उत्पन्नाचे आकडे आणि पीक विमा कंपनीनं स्वतः केलेल्या पीक कापणी प्रयोगांमधून समोर आलेल्या उत्पन्नाचे आकडे यामध्ये मोठी तफावत आढळून येत होती. विशेषतः परभणी जिल्ह्यामध्ये विमा कंपनीनं केलेल्या पीक कापणीच्या प्रयोगांमध्ये उत्पादन मुद्दाम जास्त दाखवण्यात आले, जेणेकरून शेतकऱ्यांना कमी पीक विमा द्यावा लागेल किंवा विमा देण्यापासून वंचित ठेवता येईल असा गंभीर आरोप शेतकऱ्यांकडून आणि लोकप्रतिनिधींकडून केला जात होता. काल मंत्रालयात पार पडलेल्या बैठकीत परभणी जिल्ह्याच्या कृषी अधीक्षकांनी ही सर्व परिस्थिती आणि आकडेवारी सविस्तरपणे कृषी मंत्र्यांसमोर मांडली. उपस्थित आमदार आणि इतर स्थानिक लोकप्रतिनिधींनीही अतिशय प्रभावीपणे शेतकऱ्यांची बाजू मांडली आणि विमा कंपनीच्या भूमिकेवर तीव्र नाराजी व्यक्त केली. या सर्व सादरीकरणानंतर आणि चर्चेअंती कृषी मंत्र्यांनी एक अत्यंत महत्त्वाचा आणि शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय घेतला. शासनाच्या कृषी विभागानं केलेल्या पीक कापणीच्या अंतिम अहवालातील उत्पन्नाच्या आकडेवारीलाच अधिकृत मानून त्याच आधारावर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा तात्काळ वितरित करावा असं स्पष्ट आणि थेट निर्देश कृषी मंत्र्यांनी I C I C I Lombard या परभणी जिल्ह्यासाठी नियुक्त असलेल्या विमा कंपनीला दिले आहेत. अनेकदा आपण पाहतो की जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय, विभागीय किंवा अगदी राज्यस्तरीय तक्रार निवारण समित्यांकडे शेतकरी आणि लोकप्रतिनिधी असे विषय घेऊन जातात, परंतु विमा कंपन्या या निर्णयांना आणि निर्देशांना केराची टोपली दाखवतात. असा कटू अनुभव अनेक शेतकऱ्यांना आलेला आहे. यापूर्वीही खुद्द केंद्रीय कृषी मंत्र्यांनी हस्तक्षेप केल्यानंतरच परभणी जिल्ह्याचा त्यावेळचा प्रलंबित असलेला पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला होता. सन दोन हजार वीसच्या पीक विम्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा संघर्ष करावा लागला होता, तर सन दोन हजार बावीसच्या पीक विम्याचा विषयही अनेक जिल्ह्यांमध्ये असाच गंभीर बनलेला आहे.
आता कृषी मंत्र्यांनी दिलेला हे ताजे आदेश किंवा कृषी मंत्र्यांनी कृषी आयुक्ताला दिलेले निर्देश आणि त्या आधारे आयुक्तालयांच्या माध्यमातून पुढे काढण्यात येणारे अधिकृत आदेश, या आदेशांना संबंधित पीक विमा कंपनी पुढे काय प्रतिसाद देते आणि प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्याची कार्यवाही किती तत्परतेनं करते हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरतंय. आशा करूया की कृषी मंत्र्यांच्या या कठोर भूमिकेमुळे आणि स्पष्ट निर्देशांमुळे परभणी जिल्ह्यासह हिंगोली, यवतमाळ, नांदेड, जालना, बीड, लातूर यांसारख्या अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त झालेल्या इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही त्यांच्या हक्काचा घामाचा पीक विमा लवकरच मिळेल आणि त्यांना आर्थिक दिलासा मिळेल. ज्या ज्या भागातील शेतकऱ्यांचे पीक विम्याचे प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत तेथील स्थानिक लोकप्रतिनिधींनीही अशाच प्रकारे आक्रमकपणे आणि सातत्यपूर्ण पाठपुरावा करून ते प्रश्न मार्गी लागावे, जेणेकरून राज्यातील बळीराजाला कुठेतरी न्याय मिळू शकेल ही अपेक्षा. आणि आपण अशाच दररोज महत्त्वपूर्ण योजनांची आणि ताज्या अपडेट्सची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हालाही अशाच योजनांची माहिती आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी मिळवायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.